नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मी पुन्हा तुमच्यासमोर आलेली आहे एका नवीन व्हिडिओसह. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खास वास्तुशांतीचा. माझ्या छोट्या धीराने नवीन घर घेतलं होतं आणि त्याची वास्तुशांतीची पूजा त्यांनी केलेली आहे. त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ब्राह्मण आले घरी, त्यांनी सर्व पूजा मांडलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी मला 11 दिवे बनवायला सांगितले. ते दिवे पिठाचे मी त्यांना बनवून दिले आणि अशा प्रकारे पूर्ण वास्तुशांतीची तयारी झाल्यानंतर मग दीर आणि जाव जे आहेत ते पूजेला बसलेले आहेत. आपण एखादं स्वप्न बघतो आणि ते जेव्हा सत्यात उतरतं त्यावेळेला त्याचा आनंद जो आहे तो अगदी ओसंडून वाहत असतो. तोच यांच्या चौघांच्याही चेहऱ्यावर दिसतोय.
म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अद्य दिने मम नूतन वास्तु मध्ये
मम आत्मनः ज्योतिष्पति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अद्य मम नूतन वास्तु मध्ये
सगृहमुख वास्तूशांती अंगत्वेन.
सर्वमुख वास्तूशांती
जे ब्राह्मण आहेत म्हणजेच पूजा करणारे गुरुजी, ते आमच्या सोसायटीमधील आहेत. माझ्या घरची वास्तुशांतीची पूजासुद्धा त्यांनीच केली होती 2 वर्षापूर्वी. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा, मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये.
बृहस्पतिर्दधातु यशस्करं बलवन्तं सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः स्वस्ति मन्त्रार्था सुफलाः सन्तु. ॐ गुरुर्वः कुलसुतदेवताभ्यो नमः.
वास्तुशांतीची पूजा आपण का करतो तर इतकं छान त्याचं महत्त्व आणि त्यानंतर ते वास्तुशांतीची पूजा करताना आपण कोणकोणती मांडणी केलेली आहे आणि कशासाठी करतो या सर्वांची इत्यंभूत माहिती आमचे फडके गुरुजी खूप छान प्रकारे समजवून सांगतात. पूजा झाल्यानंतर मला ते फार आवडलं. त्यांचं म्हणणं असं असतं की आपण वास्तूशांती का करतो, कारण आपल्याला घर घेताना आपल्या आधी बऱ्याच लोकांनी पाहिलेलं असतं आणि त्यांची इच्छाही झालेली असते ती घेण्याची, पण त्यांना काही कारणाने घेता येत नाही किंवा बिल्डर ज्या वेळेला घराचा पाया खणतो तेव्हा बरेच जीवजंतू त्याच्यामध्ये मारले जातात. तर कोणाचीही शिव्याशाप आपल्याला लागू नये म्हणून ही वास्तू शांत करायची असते, जिला आपण वास्तुशांतीची पूजा असं म्हणतो. घरात जेव्हा एंट्री केली जाते तेव्हा पहिल्यांदा दिवा आत येतो. याचा अर्थ असा असतो की घरात आल्यानंतर आपण पहिल्यांदा उजेड करतो, त्याच्यानंतर पाण्याचा कळश आणला जातो, म्हणजे घरी आल्यानंतर आपण पाणी पितो आणि त्याच्यानंतर मग येतात ते देव आणि सर्वात शेवटी येते ती झाडू, म्हणजेच आपल्या घरातली लक्ष्मी. तर अशा प्रकारे पूजेच्या वेळेस आपण या सर्वांना आतमध्ये घेत असतो.
अंगत्वेन अग्नी गृह्याग्नी गृह्य अग्नी स्थापना पूजन अहं करिष्ये. अग्नये नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. अग्नये नमः. सकलोपचारार्थे शेषोपचारार्थे राजोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. हात कुंकुम हरिद्रा कुंकुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. <clears throat> आता हा अग्नी घेऊन इथं गॅस लावायचा आहे. ते काढे का तिकडे? ते काढे लावा. बस. आता ह्याला गंधाने स्वस्तिक काढा याच्यावर. बस. आता वहिनी याच्यावर दूध ठेवा. हां, दूध ठेवा. आता मस्त ते उकळलं, मग ते थोडंसं ते थेंबर उतू जाऊ दे आणि मग सगळ्यांसाठी चहा करा.
उतू घालायचं. हां. बरं.
<laughs>
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे प्रार्थना एता सत्या आशिषः सन्तु. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं
तुम्ही औक्षण केलं तसं गणपतीचं आणि वरुणाचं असं एक.
ब्रह्मायन् भवति सत्या समिधमतद्रौः श्रिय एव तच्छ्रिया ददाते सन्ततमृच्चावषट्कृत्यं सन्तत्ते सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेदाः.
ददाति सन्ततमृक्षावषट्कृते पशुर्य एवं यस्मिन् ब्रह्माप्यय सर्वमेतद् स्वः वह्निं संस्थाप्य चत्वारि शृङ्गात्रयस्य पादाद्वे शीर्षे सप्तहस्तास्वस्य त्रिधा बद्धोर्षगोरो नितीमहो देवा मर्त्यागुम.
आम्हाला साय खूप आवडते. हो, साईशिवाय चालत नाही. पश्यन् स्वाहा. सर्वं वै पूर्णाहुतेव हर. आयुष्यम आरोग्यम तेज देहि मे हव्यवाहन देह द्वारा गोप्रदानं तुभ्यमहं संप्रदते सन्तो कर्मांगदेवता सुप्रसन्ना वरदा भव.
आयुष्यम आरोग्यम तेज देहि मे हव्यवाहन.
वास्तू.
शुभम वास्तू.
बस काढा. हां, द्या त्याच्या खाली द्या. हां, म्हणा शुभम वास्तू.
शुभम वास्तू.
चल.
हे घे. आता ही वास्तूची डबी ठेवताना अशी घ्यायची, ज्या तुम्ही अशी क्रॉस ठेवलेला आहे तो आग्नेय कोपरा आहे, ईशान्य दिशेकडे डोकं, नैऋत्येकडे पाय.
तुम्हाला सोडायचं का तुम्हाला?
सगळे लवकर आले खूप.
खूण ईशान्येकडे गेली पाहिजे, नॉर्थ ईस्टला.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? आवडला असेल तर एक कमेंट्स नक्की करा. चला आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.